जय भीम, जय शिवराय. काल या ठिकाणी पूर्ण भारतामध्ये प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्त या ठिकाणी गिरीश महाजन हे नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री, भारतीय जनता पार्टीचे नेते, त्या जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी ध्वजारोहण करत असताना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा नामोल्लेख न करता भाषण केलं. खरं तर या ठिकाणी हा पूर्ण देशाचा अपमान आहे, भारतीय संविधानाचा अपमान आहे. मी प्रथमतः या ठिकाणी या मंत्र्याचा जाहीरपणे निषेध करतो आणि यांच्या डोक्यामध्ये असणारा जो मनुवादाचा जो किडा आहे तो वळवळ करताना या ठिकाणी दिसतोय. खरं तर यांच्या तोंडून जे बाबासाहेबांचं नाव नाही आलं ते या ठिकाणी चुकीचं आहे. काल परवा दिवशीच ह्या ठिकाणी कोश्यारीला ह्या ठिकाणी राज्यपाल होते महाराष्ट्राचे, त्यांना बी त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले यांना या ठिकाणी त्यांनी बदनाम केलं, नावं ठेवली, त्यांचा अपमान केला. त्यांना पण या ठिकाणी ह्या देशातल्या सरकारने त्यांना सुद्धा पद्मभूषण पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित केलं. खरं तर हे मनुवादी विचाराची पिलावळे सातत्याने इथल्या महापुरुषाचा अपमान करतील. मी पुन्हा एकदा अशा महापुरुषाचा अपमान करणाऱ्या मंत्र्याला, त्याचबरोबर पुढाऱ्याला ह्या ठिकाणी जनतेने ठेचून काढलं पाहिजे, ह्यांना पायउतार केलं पाहिजे. पुन्हा एकदा या ठिकाणी त्या लढ्यामध्ये ज्या वाघिणींनी बाबासाहेब आंबेडकरांचं नाव न घेता प्रजासत्ताक दिन साजरा करण्याचा प्रयत्न केला, त्या वाघिणीचं मी या ठिकाणी प्रथमतः अभिनंदन करतो. आणि आम्ही सर्व तमाम महाराष्ट्रातील भटकीमुक्त समाजाची सर्व जनता त्या वाघिणीच्या पाठीमागं खंबीरपणे उभं उभा आहोत आणि अशा ह्या प्रवृत्तीचा आम्ही जाहीरपणे निषेध करतो. धन्यवाद.